अगदी आयत्या वेळेस कोंबडी वडे करायचे म्हटले की वड्यांसाठी लागणारी भाजणी उपलब्ध नसते, त्यामुळे आज आपण माझी आई करायची तसे इन्स्टंट कोंबडी वडे करणार आहोत. हे वडे करण्यासाठी आपल्याला कुठलीही भाजणी करायची नाही आहे, त्यामुळे अगदी झटकीपट हे वडे तुम्ही करू शकता. भाजणीचे नसले तरी प्रत्येक वडा हा असा टमटमीत फुगतो आणि हे वडे कोकणामध्ये प्रामुख्याने कोंबडीच्या रश्श्यासोबत खाल्ले जातात, त्यामुळे हे कोंबडी वडे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला प्रमाण समजावून सांगते. इथे हे 2 वाट्या मक्याचं पीठ घेतलं आहे. जितकं आपण मक्याचं पीठ घेतलं आहे तितकंच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि किंचित 2 चिमूट हळद घेतले. हळद फार अशी घालायची नाही, नाहीतर वडे काळसर होतात. ही फार महत्त्वाची टीप आहे. हां, आता हे वडे भाजणीचे नसले तरी या वड्यांना छान असा भाजणीचा सुवास यावा यासाठी इन्स्टंट असा एक मसाला बनवूयात. आपल्या घरातील या अशा एका चमच्यानी सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. 2 चमचे धणे घ्यायचे, 2 चमचे बडीशेप घ्यायचे. ही बडीशेप जिऱ्याप्रमाणे दिसत असली तरी ही बडीशेपच आहे. आणि पाव चमचा मेथी दाणा घ्यायचा आहे. धणे, बडीशेप, मेथी यांचा एकत्रित असा सुवास या वड्यांना फार सुरेख येतो, त्यामुळे आयत्या वेळी हा असा मसाला बनवून घ्यायचा. हां, हे सगळं आपल्याला मंद आचेवर फक्त गरम करून घ्यायचं आहे, फार असं भाजायचं नाही. हं, मेथी दाणे फार भाजले गेले की जास्त कडवट होतात, त्यामुळे आपल्याला हे फक्त गरम करून घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. हाताला हलकासा चटका लागू लागला की लगेच गॅस बंद करायचा आहे. धणे, बडीशेप, मेथी यांचं मिश्रण पूर्णपणे गार झालं की मिक्सरमधून बारीक अशी पूड करून घ्यायची. मिक्सरला मी अशी ही अगदी बारीक पूड करून घेतले. इथे आपला हा मसाला तयार झाला आहे. आता हे इन्स्टंट असे कोंबडी वडे बनवण्यासाठी 2 वाट्या मक्याचं पीठ घ्यायचे. मक्याचं पीठ हे थोडंसं सरसरीत असावं, म्हणजे वडे छान टमटमीत असे फुगून येतात. यामध्ये जेवढ्याच तेवढं म्हणजेच 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या चपातीला आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता धणे, बडीशेप, मेथीदाणे यांचा हा जो ताजा मसाला करून घेतला आहे ना तो घालायचा आहे. ही पूड अशी जमेल तितकी बारीक वाटून घ्यायची. हां, आपण घातलेले सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित असे हलवून घ्यायचे. डीमार्टला मक्याच्या पिठाचं पॅकेट मिळतं, ते घेतलं तरीही चालेल. हां, इथे हे आपलं इन्स्टंट असं कोंबडी वडे बनवण्यासाठी लागणारं पीठ तयार झालं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची कृती म्हणजे हे पीठ मळायचं कसं ते पाहूयात. पीठ मळण्यासाठी मी इथे कोमट पाणी घेतलं आहे. बघा, माझ्या हाताला अजिबात चटका लागत नाही आहे, इतपत आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे.
आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ छान घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे तर पाणी हे हलकं कोमट घ्यायचं आहे आणि पीठ अगदी सैल नाही मळायचं, नाहीतर मग वडे भयंकर तेलकट होतात. लक्षात घ्या, हे पीठ आपल्याला भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं आहे, कारण हे पीठ आपण मुरण्यासाठी साधारण 2 ते 3 तास ठेवणार आहोत. त्यामुळे हे पीठ थोडंसं सैल होतं आणि मग वडे थापताही येत नाहीत आणि नीट आकारही धरत नाहीत. त्यामुळे थोडंसं घट्टसर पीठ मळायचं. हां, तुम्हाला बघून देखील अंदाज येत असेल कितपत घट्ट हे पीठ मी ठेवलं आहे. बघा, इथे व्यवस्थित असं पीठ मी मळून घेतलं आहे. आता चमचाभर तेल घालायचं आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आज आपण हे इन्स्टंट वडे करतोय, पण या अगोदर या भाजणीच्या वड्यांची सविस्तर रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, ती देखील तुम्ही नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघा, इथे व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ आता व्यवस्थित असं मुरण्यासाठी म्हणजेच पीठ येण्यासाठी डब्यात झाकून 2 ते 3 तास ठेवायचे. अगदीच वेळ नसेल तर अर्धा तास मुरू द्यायचं आणि मग वडे करायला घ्यायचे. जितकं हे पीठ मुरेल ना तितके वडे छान हलके होतात, त्यामुळे छान असं पीठ मुरू द्यायचे. साधारणपणे 2-1 तास झालेले आहेत. पीठ बघा छान मऊ झालं आहे. आता तेलाचा हात घ्यायचा आहे आणि पीठ परातीमध्ये काढून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ किती छान मऊ झालं आहे आणि मी अगदी जवळून तुम्हाला दाखवते. बघा, काय सुरेख जाळी आली आहे ना पिठाला. हे असं पीठ मळलं गेलं ना की त्या पिठाचे वडे हे सुरेखच होतात. आता पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि या पिठाचे आता आपल्याला एकसारखे असे गोळे करून घ्यायचे. हे असं पीठ दोन्ही हातावर एकसारखं करून घ्यायचं आहे. बघा, या आकाराचे मी गोळे करून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचा वडा थापायचा आहे त्या आकारात गोळे करून घ्या. हां, हाताखाली हे असे गोळे तयार असले ना की भराभर असे वडे थापले जातात, त्यामुळे एका हाती हे असे गोळे करून घ्यायचे. हां, सगळे गोळे मी इथे करून घेतलेत. या प्रमाणात या आकाराचे साधारण 25 ते 28 वडे तयार होतात. आता आपण वडे थापायला घेऊयात. वडे थापण्यासाठी मी इथे केळीचं पान घेतलं आहे, पण केळीचं पान नसेल तर दुधाची पिशवी किंवा तेलाची पिशवी घेतली तरीही चालू शकेल. पानाला जरासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. हा एक गोळा घेतला, दोन्ही हातावर व्यवस्थित असा एकसारखा करून घ्यायचा आहे. मधोमध हा गोळा पानावर ठेवायचा आहे आणि सगळीकडून एकसारखा असा थापून घ्यायचा आहे. एकाच दिशेने वडा थापायचा आणि अगदी जाड किंवा अगदी पातळ असा वडा थापायचा नाही, म्हणजे वडा गरगरीत असा फुगून येतो. थोडासा सराव केला की वडे अगदी भराभर थापता येतात. हं, बघा, इथे मी वडा व्यवस्थित असा थापून घेतलाय. आता दुसरी पद्धत म्हणजे हाताच्या या भागाने वडा थापून घ्यायचा आहे. हाही वडा एकसारखा एकाच दिशेने थापायचा म्हणजे छान गरगरीत असा फुगून येतो. बाजूने सुरुवात करायची आणि मग मध्ये थापायचा. बघा, हाही वडा छान असा थापून झालाय. आता तिसरी आणि अगदी सोपी पद्धत, हा एक गोळा घ्यायचा आहे, बोटाने थोडासा दाब देऊन एकसारखा करून घ्यायचा आहे आणि आपल्या घरातील ही अशी एखादी प्लेट घ्यायची आणि त्याने एकसारखा असा दाब देऊन घ्यायचा. बघा, अजिबात कष्ट न घेता मस्त गोल गरगरीत असा वडा थापला गेलाय. भरपूर प्रमाणात वडे करायचे असतील किंवा तुम्ही ऑर्डर्स घेत असाल तर ही पद्धत अगदी सोपी आहे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे वडे असे एकत्र थापून नाही ठेवायचे, नाहीतर वडे आकार धरत नाहीत आणि फुगतही नाहीत. त्यामुळे शक्यतो एकीकडे थापायचे आणि एकीकडे तळायचे. काही ठिकाणी हे असे मध्ये छिद्र असलेले वडे केले जातात. वडे तळण्यासाठी तेल कडकडीत असं गरम करून घेतले. ज्या बाजूने आपण वडा थापला ती बाजू वर येईल असाच वडा सोडायचा आहे आणि झाऱ्याने हे असं वड्यावर तेल सोडायचं आहे. वडा व्यवस्थित असा फुगून वर आला की उलटून घ्यायचं आहे. फार उलटपालट न करता वडा तळून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी वडा छान तळला गेला की व्यवस्थित निथळून काढून घ्यायचा आहे. बघा, मस्त टमटमीत असा फुगलेला वडा तयार आहे. दुसरा वडा सोडूयात. अजिबात झारा न लावता देखील बघा वडा छान असा फुगून आलाय. वडा व्यवस्थित असा फुगून वर आला की उलटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी वडा छान तळला गेला की व्यवस्थित निथळून काढून घ्यायचा आहे. ज्या बाजूने आपण वडा थापला ती बाजू वर येईल असाच वडा सोडायचा आहे. हळूहळू हे असं तेल सोडायचं आहे. वडा मस्त असा फुगून वर आला की उलटून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने देखील व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. कोकणात काही भागात हे असे मध्ये छिद्र केलेले वडे केले जातात. पुन्हा हा वडा सोडते. हळूहळू हे असं तेल सोडायचे. आयत्या वेळेस कोंबडी वडे करायचे झाले की आई कायम हे असे वडे करत असे. माझ्या आईच्या अनुभवातून आलेली ही रेसिपी असल्यामुळे डोळे झाकून करा, वडे चुकण्याची शक्यता नाहीच मुळी. बघा, सगळे वडे गोल गरगरीत असे फुगून येत आहेत. फक्त प्रमाण समजून घ्या, छोट्या मोठ्या टिप्स फॉलो करा म्हणजे वडे छानच होणार. याच प्रकारे सगळे वडे तळून घ्यायचे.
अगदी जवळून मी तुम्हाला वडा दाखवते. बघा, गोल गरगरीत असा फुगलाय ना. चिकनसोबत किंवा मटणासोबत किंवा एखाद्या उसळीसोबत अगदी सुरेख लागतात हे वडे. एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी झटपट आणि मुख्य म्हणजे आयत्या वेळेस अतिशय सुरेख होतात हे वडे. नक्की करून बघा. रात्री केलेले हे वडे मी सकाळच्या चहासोबत खायला घेतलेत. बघा, अजूनही छान मऊसूत असे आहेत आणि मुख्य म्हणजे अजिबात तुकडा पडत नाही आहे. हे इन्स्टंट असे कोंबडी वडे तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय माझ्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.